Uddhav साहब खाली डायरेक्ट होते ना यहाँ पे, तो उनको हिला नहीं पाता था, उनका गढ़ है ये।
पब्लिक वही सोच रही है कि क्या करे क्या ना करे। घोसालकर का एक बहू उधर से भी है, इधर से भी है।
ते अभिषेकची बायको किंवा शिवसेनेची नगरसेविका म्हणून त्यांना माहिती आहे ना, आणि ते म्हणत असतील की तिने भरपूर काम केलंय, ते शिवसेनेची नगरसेविका म्हणून काम केलंय ना, हे त्यांना तर कबूल करायला लागेल.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत दहिसरमध्ये. इथली जी लढत आहे ना ती सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, कारण एका बाजूला तेजस्वी घोसाळकर आहेत ज्या भाजपच्या उमेदवार आहेत, दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार धनश्री कोळगे आहेत. एकूणच मतदारांची साथ नेमकी कुणाला आहे? निष्ठावान विरुद्ध गद्दार अशी ही लढाई असल्याचं बोललं जात आहे, आरोप केले जात आहेत. पण मतदारांना काय वाटतं, त्यांची साथ नेमकी कुणाला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथले काही मतदार माझ्यासोबत आहेत. काय वाटतं, इथे सुरुवातीपासून जर बघितलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचा गड मानला जातो हा, पण आता भाजपच्या उमेदवार आहेत इथे तेजस्वी घोसाळकर, त्यांना साथ देतील मतदार, काय वाटतं?
तो हम दो मुद्दे हैं यहाँ पे, ठीक है। एक तो विकास का, बीजेपी विकास कर ही रही है। उद्धव साहब के बारे में सबका पॉजिटिव है, लेकिन जो अभी अलायंस हुआ है ना ये लोग का, वो पब्लिक को पसंद नहीं है उनका अलायंस.
कौन सा वाला?
जो राज ठाकरे वाला.
राज ठाकरे वाला? इधर की पब्लिक को नहीं पसंद.
इधर की पब्लिक को ये मैं तो बोलूँ, मैं तो जो हम बाहर भी जाते हैं, हमारे फ्रेंड्स अगर बाहर भी है, तो वहाँ पे यही मुद्दा है मेन ना.
का
खाली उद्धव साहब खाली डायरेक्ट होते थे ना यहाँ पे, तो उनको कोई हिला नहीं पाता था, उनका गढ़ है ये. लेकिन इस बार क्या उन्होंने जो अलायंस किया और फिर इसको मारो उसको मारो, फिर वो सब नहीं चलता ना. और दूसरा पब्लिक फिर विकास देखती है, विकास हो रहा है यहाँ पे, अच्छे से हो रहा है.
कौन कर रहा है विकास?
बीजेपी कर रही है.
अच्छा, बीजेपी.
बीजेपी कर रही है. और कोई भी बंदा बाहर का आके सब बोल नहीं सकता कि ये काम यहाँ पे नहीं हुआ करके. हम तो कोई पक्ष में नहीं है, किसी पक्ष में भी नहीं है, लेकिन काम होता दिखता है पब्लिक को ना. ये कहानी है बस.
त्याच्यामुळे मतदारांची साथ तेजस्वी घोसाळकरांना आहे असं?
100% मैम.
पण आता त्यांचे सासरे विनोद घोसाळकर, त्यांची ताकद आहे इथे मोठी.
ठीक है ना मैम, अभी ये वार्ड में है तो उनका करना पड़ेगा ना मैम. घोसालकर साहब का काम किया है उन्होंने, बहुत अच्छा काम किया है.
पण मग त्यांच्या उमेदवाराला मत द्यावी असं नाही वाटत का? त्यांचा पण उमेदवार आहे ना धनश्री कोळगे.
लेकिन वो दिखते ही नहीं ना, आना चाहिए उनको भी ना.
नहीं दिखते धनश्री कोळगे.
कहाँ पे हो? कहाँ पे हो? अभी ये मैडम 3 बार आके गई कॉम्प्लेक्स में.
त्या नाही फिरत घरोघरी.
हाँ. नहीं, वो कॉम्प्लेक्स में भी नहीं है, घर पे तो मत आओ, कम से कम कॉम्प्लेक्स में तो आओ, मिलो तो सही किसी को आप ना. खाली आपके फेस देख के कोई वोट डाल देगा वो तो पॉसिबल नहीं है ना. पब्लिक को मिलो तो सही आप, वो नहीं मिलते ना, वो नहीं हो रहा आज के दिन में.
ये घर घर जा रही है तो वो तो आई ही नहीं इधर, खाली खाली गाड़ी आती है, घूम के चली जाती है बस.
हिंदी में बोलेंगे.
बोला बोला.
लेकिन क्या है कि without Ekta there won't be any result, you see. Uddhav Thackeray होवे, मेरा बात सुनो, एकनाथ शिंदे होवे, हाँ, कि अजीत पवार होवे, करेक्ट, कोई भी राज ठाकरे होवे, they should work properly. See, when election is coming, everybody is coming and they are going home to home, house to house. But later on, after election, वो जीत के आते हैं ना, बाद में दिखते ही नहीं है. And there are candidates, They are not working properly. They are not working sincerely. They are not taking interest in the, especially in grassroots people, what they should take. Thank you very much.
तर इथे मार्केटमध्ये आपण आलोय, आपल्यासोबत काही मतदार आहेत. तुम्ही इथलेच दहिसरचे, बरोबर?
Dahisar वेस्ट.
हा, तर आता इथे कोण काम करतंय वाटतं? कोणता पक्ष काम करतोय?
बीजेपी.
बीजेपी काम करतोय का?
हाँ.
विनोद घोसाळकर पण त्यांचं शिवसेनेचं पण बालेकिल्ला बोलतात, हा गड आहे शिवसेनेका.
वो जब शिवसेना था तभी. अभी नहीं.
अभी नाही का? आता काही कामं वगैरे झाली नाहीयेत की कसं?
नहीं, पहले शिवसेना जब एक थी तब बरोबर थी. अभी बीजेपी ही, बीजेपी और शिंदे.
बीजेपी आणि शिंदे. अच्छा, मग तुमच्या वॉर्डाचा कोण, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून यायला पाहिजे? एक tejasvi Ghosalkar त्याच वॉर्डातले आहात का तुम्ही?
हाँ.
अच्छा, पण आता असं म्हणतात की ते दुसऱ्या पक्षात गेल्या, गद्दारी केली, काय वाटतं?
अभी पब्लिक वही सोच रही है कि क्या करे क्या ना करे, क्योंकि इसका घोसालकर का एक बहू उधर से भी है, इधर से भी है, तो इसके लिए सब कंफ्यूजन है.
हा, मग काय मतदार कोणाला साथ देतील, काय वाटतं?
अभी राज्य सरकार के हिसाब से बीजेपी का ही साथ देगी.
बीजेपी का साथ देगी का? पण विनोद घोसाळकरांनी चांगलं काम केलंय म्हणतात इथे, तुम्हाला नाही वाटत?
केला, लेकिन वो पहले, अभी नहीं.
दादा, तुम्ही बोलणार का? कोण, फक्त सांगा कोणता पक्ष काम करतोय वाटतं?
हाँ.
कौन सा पक्ष काम कर रहा है इधर dahisar काम देखे तो कौन, किसने विकास किया है?
इसमें बीजेपी में.
सब बीजेपी बीजेपी कर रहे हैं इधर, क्या है ऐसा, क्या किया है बीजेपी ने?
फिर ज़्यादातर वही चल रहा है ना अभी.
क्यों? पर ये तो बोलते हैं शिवसेना का गढ़ है वगैरह, पर इधर के ज्यादातर लोग बीजेपी बोल रहे हैं.
नहीं, ज़्यादातर वही चल रहा है, इसलिए ज़्यादातर वही बोलेंगे ना अभी लोग. पब्लिक को वही ज़्यादा अच्छा लगता है ना, बीजेपी जो करता है वही, इसीलिए वही सबको ज़्यादा अच्छा लगता है.
अच्छा, क्यों शिवसेना क्यों नहीं पसंद?
अभी वो उसका चीज़ का आइडिया नहीं है, लेकिन बीजेपी बीजेपी ज़्यादा चल रहा है ना, इसलिए सबका वही ज़्यादा दिमाग में वही बैठा हुआ माइंड में, इसलिए वही चीज़ सब नाम ले रहे बीजेपी का.
तर वोट करणार आहे, बरोबर?
हाँ.
कोण कोण काम करतं इथे?
हम लोग काम ही करते हैं.
<laughs> आप नहीं पूछ रही हूँ मैं, कौन सा पक्ष काम कर रहा है?
अभी पक्ष अभी क्या
आप लोग तो काम कर रहे हो, दिख रहा है. कौन सा पक्ष काम कर रहा है आपको लगता है? वोट तो करने वाले हो आप.
वोट तो हम लोग देंगे ना.
हाँ, किसको देंगे नहीं पूछूंगी मैं, मैं पूछूंगी भी नहीं, पर क्या लगता है कि कौन काम कर रहा है, अच्छा काम कौन कर रहा है?
अच्छा काम जो सरकार आएगा वो करेगा, सब अपने हिसाब से. अब हम लोग किसको बोले कौन करे?
सब अपने हिसाब से.
सब सब अपने हिसाब से करेंगे.
हाँ, पर ज्यादा लोग बोल रहे हैं कि बीजेपी काम कर रही है, कुछ लोग बोल रहे हैं कि शिवसेना काम कर रही है. आप वोट देने वाले हो तो कुछ तो अभी देख के, कुछ तो सोच के वोट दबाओगे ना उधर?
हाँ, तो सोच के दबाएंगे ना.
क्या सोचा है कि कौन अच्छा काम कर रहा है इधर dahisar में?
Dahisar में हम लोग देंगे, देखो.
तो आपको फेरी वाले जो रहते हैं, क्योंकि आपके जो शॉप्स रहते हैं, आपके लिए कोई सोच रहा है?
हाँ.
कोई सोच रहा है आपके?
हम लोग के लिए कोई नहीं सोचता है.
कोई नहीं सोचता.
कोई नहीं सोचता है.
हाँ, उधर देखिए, उधर कैमरा है. हाँ, आप लोग के लिए कोई नहीं सोचता?
हम लोग के लिए कोई नहीं सोचता है.
हाँ, फिर क्या लगता है अभी कौन सा पक्ष है जो सोचेगा?
अभी हम लोग देखेंगे कौन सा पक्ष.
राज ठाकरे के बारे में पता है क्या? वो बोलते मराठी आनी चाहिए, आती है क्या?
आता है. थोड़ा बहुत है.
किती येते? बोला जरा.
<laughs> ठीक आहे, तरी पण तुम्हाला समजते ना मराठी? हा, बघा, बोललात, मराठी बोललात. मग काय वाटतं मग एक फक्त वाक्यात उत्तर द्या, कुणाची सत्ता आली पाहिजे, भाजप, ठाकरे की शिंदे?
अभी देखो कौन सा आ रहा है.
हा, तुम्ही एक एक सांगा, कोणता पक्ष आवडतो तुम्हाला?
भाजपा है.
भाजपा आवडतो तुम्हाला?
हाँ.
हा, का बरं?
भाजपा ही आएगा.
चालतंय, चालतंय, चालतंय. और किसको बोलना है? जाने दो, चलो. जास्त ताकद कोणाची आहे दहिसरमध्ये, ठाकरेंची शिवसेना की भाजप?
दोघे सेम आहे. दोघे सेम आहे, सेम आहे, सेम.
दोघे सेम. कोणीही निवडून येऊ शकतो.
नाही, काही नाही.
अच्छा, सांगतायत. तुम्ही पण मतदान करणार आहे ना? मतदान करणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही काय मराठी आहात की काय? अच्छा, मराठी आहात.
मराठी.
इथे मला फार कमी मराठी दिसले. मराठी संख्या इथे मला वाटतं जास्त करून गुजराती वोटर्स आहेत, बरोबर?
गुजराती.
गुजराती जास्त वोटर्स आहेत का? हा, मग काय वाटतं, मग ठाकरेंची शिवसेनेचा हा गड मानला जायचा, पण जास्त करून लोक म्हणतात की भाजप पण काम करताय, आता बदलणार?
जण भाजप पण काम करते, शिवसेना पण काम करते ठाकरेंची.
हा, पण मग Tejasvi Ghosalkar माहिती आहेत तुम्हाला?
हो, माहिती.
माहिती आहेत. आता त्यांचे सासरे दुसऱ्या पक्षात आहेत आणि त्या दुसऱ्या पक्षात आहेत. काय वाटतं, कोण निवडून आलं पाहिजे?
ते काय त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आपण कुणाला सांगू शकत नाही कोण कुठल्या पक्षात जायचं. बरोबर आहे ना? आता आम्हाला ज्यांना वोट द्यायचं त्यांना आम्ही देणार. काम सगळेजण करतायत.
करतायत. इकडे सगळेजण काम करतायत. पण एक असताना तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाची महापालिकेवर सत्ता यायला पाहिजे? चला, मुंबई महापालिकेवर कोणाची सत्ता आली पाहिजे?
शिवसेनेची.
कोणती शिवसेना?
ठाकरेंची.
ठाकरेंची शिवसेना. अच्छा, दोन भाऊ एकत्र आले, आता कसं वाटतंय? मराठी माणसासाठी एकत्र आले म्हणतात. हा? त्यांचं म्हणणं आहे की मराठी माणसासाठी एकत्र आले.
एकत्र आले.
अच्छा, चलो, आपको आती है क्या मराठी? राज ठाकरे तो बोलते हैं मराठी आनी चाहिए.
आनी चाहिए तो फिर हम लोग क्या भाग के थोड़ी जाएगा, इधर ही रहेगा हम तो. नहीं आएगा तो क्या करेगा?
थोडीफार.
हम लोग तो
थोडीफार येते. थोडीफार पण आहेत. थोडीफार. तुम्ही मैत्रिणी आहात का दोघी?
नाही, मी ऑफिस.
अच्छा, दुकानात आला. मला वाटलं तुम्ही दोघी सोबत आला.
हमें राजस्थान का है हमको.
अच्छा, पण तुमचं वोटिंग इकडचं आहे की कुठलं वोटिंग?
वोटिंग तो इधर का है.
आता वोट करने वाले हो तो समझ कौन सा पक्ष काम कर रहा है, वो थोड़ी बहुत आपको.
वो तो अभी दे के जाएगा, उस टाइम में देगा तभी मालूम पड़ेगा. अभी पहले क्या बोलने का?
क्या आपको बीजेपी के बारे में क्या लगता है?
हाँ?
बीजेपी काम कर रही है लगता है?
अरे, बीजेपी के भाजपा.
राज ठाकरे के बारे में क्या लगता है, जो बोलते हैं मराठी आनी चाहिए?
अपने लिए अच्छा करेगा तभी ना. सब ऐसे वोट के लिए तो सब आते हैं, लेकिन कुछ भी नहीं करता है.
कुछ नहीं करता.
फिर कुछ करता है क्या? कुछ नहीं करता है.
हाँ, सभी पक्ष ऐसा करते हैं. अभी लोग आते हैं, बोलते हैं कि हम मराठी माणस के लिए करेंगे लोगों
हमको दो वोट, फिर कुछ भी नहीं करेगा तो क्या करेगा हम लोग? हाँ, फिर वोट लेके चला जाएगा, फिर कुछ व्यवस्था नहीं करता है हम लोग. सुविधा क्या क्या है? कुछ नहीं करते.
Dahisar का देखे तो कौन सा पक्ष काम कर रहा है
मेरे को तो कुछ नहीं दिखता है.
अच्छा, नहीं वाटत.
दोनों दोनों पार्टी एक दूसरा झगड़ेगा, कुछ नहीं है.
फिर एक होगा और वोटर फिर
किसी को किसी को तो देना ही पड़ेगा एक को.
हाँ, एक को देना पड़ेगा, बराबर है. अच्छा.
लेकिन अपने के लिए सुविधा करेगा तो फिर.
बरोबर आहे.
त्या लोकांना कुठे माहिती आहे? पेपरमध्ये नाव आलं म्हणजे कॅन्डिडेट हे होत नाही. ती अभिषेकची बायको किंवा शिवसेनेची नगरसेविका म्हणून त्यांना माहिती आहे ना.
हो.
आणि ते म्हणत असतील की तिने भरपूर काम केलं आहे, ते शिवसेनेची नगरसेविका म्हणून काम केलं आहे ना, हे त्यांना तर कबूल करायला लागेल. बरोबर आहे. मग शिवसेनेने भरपूर कामं केलेली आहेत, कळलं की नाही? आणि भाजपाने काहीच काम केलेलं नाही आहे. ते भले काही सांगू द्या. आता तुम्ही शिंदेची गरज का लागली भाजपाला महाराष्ट्रात? कारण काम काहीच नाही आहे ना, नुसता पैसा किंवा मीडिया चॅनल्स यांना मॅनेज करून काय होत नाही ना.
मतदार वाटतं इथे यंदा लोक अर्धे म्हणाले की हा आता बीजेपीने इथे हळूहळू जर आपण बघितलं त्यांची ताकद वाढलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
तसं त्यांना वाटते.
मतदार म्हणून?
त्यांना ताकद बघा, ताकद वाढली असेल ना तर तो दुसरे पक्ष स्प्लिट करून त्या पक्षाची मदत घेत नाही, कळलं की नाही? तो स्वतःच्या ताकदीवर उभा राहील. आम्ही कसे स्वतःच्या ताकदीवरच लढतो ना, फक्त शिवसेना लढते उद्धवची. म्हणजे आमच्याबरोबर कोण आहे? कोणी नाही आहे. पण आम्ही इनफ आहोत त्या लोकांना फाईट करायला, कळलं की नाही? ते कसं रामदास आठवलेचा झेंडा घ्यायचा, त्यांची माणसं पण आमच्याबरोबर काम करत आहेत, कळलं ना तुम्हाला? हे सगळं असं त्यांचं राजकारण आहे.
मतदार, तरुण मतदार आपल्या सोबत आहे इथे दहिसरमध्ये. दहिसरमधलं राजकारण माहितीये का काय चालू आहे? तेजस्वी घोसाळकर, धनश्री कोळगे माहितीये?
हो, माहिती आहे ना.
हा, कोण निवडून येऊ शकतं वाटतं?
धनश्री कोलगे येऊ शकते.
बापरे, तुम्ही जरा वेगळं उत्तर दिलं. सगळे म्हणतात की धनश्री कोळगे कोण आहे कोणाला माहिती नाही, असं पण तुम्हाला पण वाटतं का?
नाही नाही, माहिती आहे ना सगळ्यांना.
माहिती आहे. पण आता इथे लोक म्हणतात की भाजप चांगलं काम करत आहे, विनोद घोसाळकरांचा बालेकिल्ला होता पण आता नाहीये, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, तसं काम पाहिजे तेवढं नाही आहे. नवीन नेतृत्व बघायला पाहिजे आता, म्हणून धनश्री कोलगेंना चान्स दिला पाहिजे एकदा.
हा, की तुम्ही किती वर्षाचे?
मी 27.
अच्छा, आता वोट करणार आहे, बरोबर?
हा.
dahisar इथलाच तुमचा आहे.
हो हो.
आणि इकडे जर आपण म्हटलं तर ताकद कुणाची जास्त आहे या दहिसरचा विचार?
ताकद असं मिक्स आहे, सांगू शकत नाही सध्या.
मिक्स आहे सगळं. पण जास्त चान्सेस कुणाचे आहेत जिंकण्याचे?
50-50% आहेत.
घोसाळकर, तेजस्वी घोसाळकरांविरोधात वातावरण आहे असं काही वाटतं का? म्हणजे नाही.
एवढं असं अजून तर वाटत नाही. अजून रंगत आली नाही प्रचारात.
आली नाही. पण डोअर टू डोअर प्रचार चालू झालाय का?
प्रचार चालू झाला आहे.
झालाय. निवडून कोण येऊ शकतं वाटतं तुम्हाला?
कोलगे येणार.
धनश्री कोळगे येणार, गॅरंटी आहे?
हो.
का बरं त्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत की त्यांनी स्वतः वेगळी कामं केली आहेत असं वाटतं?
केली.
जास्त चान्सेस कोणाचे आहेत काय वाटतं? तेजस्वी घोसाळकरांविरोधात राग आहे का लोकांना आता भाजपत गेला म्हणून? काय वाटतं?
टक्कर आहे. टक्कर आहे एकदम काटेकी टक्कर आहे.
टक्कर आहे एकदम, काटेकी टक्कर. अच्छा.
असं.
तुमचं काय वाटतं, तुमची साथ कोणाला असेल, म्हणजे एक मतदार म्हणून किंवा ओव्हरऑल पक्षाचा विचार करू, चला काम विकासाचा विचार करूयात आपण.
काय आहे, विचार असा आहे ना की ते उमेदवार कोण आहे याच्यावर आहे ना, पक्षाचं काही नाही. नगरसेवकला काय आहे, स्थानिक काम करायचं आहे ना, तर उमेदवार पण व्यवस्थित पाहिजे.
बरोबर आहे.
ते दोन्ही नवीन आहे आमच्यासाठी, तेजस्वी आणि दोन्ही, तर बघू आता.
बरोबर आहे, बरोबर आहे, चालतंय. चला, यांचं म्हणणं आहे की दोघं. तू बोलणार का दादा? बरं. तर या काही प्रतिक्रिया होत्या इथल्या मतदारांच्या. Dahisar चा विचार केला तर हा मतदारसंघ किंवा इथला वॉर्ड, इथली निवडणूक ही जास्त अख्ख्या मुंबईसाठी लक्षवेधी आहे, कारण Tejasvi Ghosalkar यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे, ज्या आधी शिवसेनेत होत्या आणि पतीच्या निधनानंतरची त्यांची ही निवडणूक असणार आहे. सहानुभूती त्यांच्या बाजूला असेल का किंवा शिवसेना सोडणं त्यांना अडचणीचं ठरेल? दुसरीकडे जर आपण बघितलं तर धनश्री कोळगे हा चेहरा नवीन असल्याचं लोक म्हणतायत, पण ठाकरेंच्या शिवसेनेचा हा गड राहिलाय शिवसेनेचा विचार केला तर, पण तरी तो गड राखता येणार आहे का शिवसेनेला, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मतदार कुणाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुमची याबद्दलची आणखीन मतं असतील तर ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.